ऑपरेशन सिंदूरच्या विजयाचा जल्लोष, डॉक्टर विजयकुमार गावितांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली. नंदुरबार. ऑपरेशन सिन्दुर विजय या यशस्वीतेनंतर नंदुरबार शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने उत्साही वातावरणात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीपूर्वी माजी आदिवासी विकास मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रिया गावित, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माडी आणि पक्षाचे महामंत्री विजय चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. उत्साही वातावरणात ही रॅली पुढे सरकली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूर विजयच्या यशाचा उत्साह आणि देशभक्तीचा रंग या रॅलीत दिसून आला. कार्यकर्त्यांनी भारतीय जवानांचे अभिनंदन आणि आभार मानले. रॅली शांततापूर्ण मार्गाने संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार सहसंपादक अनिल बोराडे.